लहान मुलांमध्ये आढळणारा थॅलेसेमिया हा अनुवांशिक रक्तविकार मातापित्यांसाठी खूपच त्रासदायक ठरतो. जन्मतः काही मुलांना थॅलेसेमिया विकार जडतो आणि साधारण 3 महिन्यानंतर त्याची लक्षणं बाळाच्या शरीरावर दिसू लागतात. प्रामुख्यानं या विकारात हिमोग्लोबिनचं उत्पादन कमी होतं, त्यामुळं अशक्तपणा येतो. शरीरामध्ये प्रथिने पुरेशा प्रमाणात तयार होत नाहीत, त्यामुळं लाल रक्तपेशींच्या विकासावर परिणाम होऊन ॲनिमिया होतो. बालपणापासून सुरू झालेला हा विकार आयुष्यभर सुरू राहतो. अनुवांशिक आजार असलेल्या थॅलेसेमियाचे Kolhapur जिल्ह्यात वर्षाला सुमारे 250 रुग्ण आढळतात. या पार्श्वभूमीवर थॅलेसेमिया विकाराबाबत जनजागृती करणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
8 मे हा दिवस थॅलेसेमिया दिन म्हणून पाळला जातो. थॅलेसेमिया हा रक्ताचा जन्मजात आणि अनुवंशिक विकार आहे, ज्यामध्ये शरीर योग्य प्रमाणात हिमोग्लोबिन तयार करू शकत नाही. हिमोग्लोबिन लाल रक्तपेशींमध्ये असणारं प्रथिन आहे, जे शरीरात ऑक्सिजन फिरवतं. थॅलेसिमियामुळे लाल रक्तपेशी लवकर नष्ट होतात, त्यामुळे संबंधित रुग्णाला ॲनिमिया होतो, म्हणजेच रक्तातील लाल रक्तपेशींची संख्या कमी होते. त्यातून थॅलेसिमिया झालेल्या व्यक्तीला थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. त्वचा पिवळी पडते, कावीळ होण्याची शक्यता असते, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते, मुलांच्या वाढीवर त्याचा परिणाम होतो, बऱ्याच वेळेस ताप येतो. अशा रुग्णांना वारंवार रक्त चढवावं लागतं. देशभरात थॅलेसेमिया आजाराचे जवळपास 2 लाख रुग्ण आहेत, तर Kolhapur जिल्ह्यात या आजाराचे 300 रुग्ण आहेत. बऱ्याचदा पालकांना आपल्या मुलाला थॅलेसेमिया विकार असल्याचं लक्षातच येत नाही. वेळेत याबाबत डॉक्टरांचा सल्ला घेतला नाही तर या विकारामध्ये गंभीर समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळं 2 दिवसांपेक्षा जास्त काळ ताप येणं, उलट्या, अतिसार अशी लक्षणं दिसल्यास त्या मुलाच्या पालकांनी ताबडतोब डॉक्टरांना भेटण्याचा आणि थॅलेसिमियाची चाचणी करण्याचा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञ देतात.
थॅलेसेमियाचे लक्षणं जे आहेत ते बऱ्याच लोकांना काहीच लक्षणं नसतात. काही लोकांना भूक मंदावणे, थकवा असेल, पायामध्ये गोळे येणे असेल, त्वचा पिवळी पडणे, दम लागणे, तसेच मुलांच्यामध्ये याचा वाढीवर परिणाम होतो, बोन डेव्हलपमेंटवर परिणाम होतो. चेहऱ्याचे जे बोन्स आहेत ते काही वेळा वेगळ्या स्वरूपातले असतात. मुलांमध्ये चिडचिड असेल, रडणे असेल, पचनातील तक्रारी अशा प्रकारची लक्षणं असतात.
दरम्यान थॅलेसिमिया आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी पालकांनी मुलांच्या आहार विहार आणि दिनचर्येमध्ये बदल करण्याचा सल्लाही डॉक्टर देतात.
थॅलेसेमिया हा रक्ताशी निगडीत अनुवंशिक आजार आहे. विशेष करून आई वडील याचे वाहक असतात आणि साधारणतः 5% भारतीय जे आहेत ते वाहक आहेत. त्यामुळे लग्नापूर्वी तपासणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गर्भावस्थेमध्ये देखील आपण या आजाराचं निदान करू शकतो. त्याचबरोबर याच्यावर चांगले औषध उपचार आलेले आहेत. काही रुग्णांना आयुष्यभर रक्त घ्यावं लागतं आणि त्याचबरोबर 10 वर्षाच्या खाली जर बोन मॅरो ट्रान्सप्लांट आणि जीन थेरपी केली तर साधारणतः 80 ते 90% रुग्ण पूर्णतः बरे होतात. याच्यामध्ये आहार देखील तितकाच महत्त्वाचा आहे, विश्रांती देखील तितकीच महत्त्वाची आहे.
थॅलेसिमियाबाबत जनजागृती करण्यासाठी फाईट अगेन्स्ट थॅलेसिमिया ऑर्गनायझेशनच्या वतीनं पालकांचं प्रबोधन, थॅलेसिमिया उपचार शिबिर असे उपक्रम राबवले जातात. त्यातून थॅलेसिमियाबाबत जागृती होऊन पालकांना वेळीच मुलांवर उपचार करणं सोपं जात असल्याचं संस्थेचे अध्यक्ष धनंजय नामजोशी यांनी सांगितलं.
फाईट अगेन्स्ट थॅलेसेमिया ऑर्गनायझेशन गेल्या 6 वर्षापासून Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्रातील थॅलेसेमिया पेशंटसाठी मदतीचं कार्य करत आहे. दुर्मिळ रक्तगट जर असेल तर त्या थॅलेसेमिया पेशंटसाठी रक्तदाते उपलब्ध करून देणं, जे औषधं CPR किंवा त्या त्या जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळत नसतील ती शासन स्तरावर पाठपुरावा करून त्यांना उपलब्ध करून देणं, ज्या महागड्या तपासण्या आहेत त्या मोफत उपलब्ध करून देणं, अशा प्रकारे कार्य करत आहे. त्याचबरोबर UDID card, जे दिव्यांग कार्ड उपलब्ध करून देऊन त्यांना पेन्शन सुरू करून देणं, त्याचबरोबर विविध स्तरावर जनजागृती या आजाराबद्दल करणं, कारण 80% लोकांना, ज्या रक्तदात्यांना सुद्धा या थॅलेसेमिया आजाराबद्दल माहिती नाही आहे. त्यामुळेच थॅलेसेमिया दिनाच्या या औचित्य साधून आम्ही जनजागृतीचं हे कार्य करत आहोत.
तर Kolhapur आतील समवेदना मेडिकल फाउंडेशनच्या वतीनंही बरकत पन्हाळकर आणि त्यांचे सहकारी थॅलेसिमिया आजाराविषयी जनजागृती करतात. मुलांसाठी मोफत तपासणी शिबिरं घेणं, बोन मॅरो उपचारासाठी प्रयत्न करणं असे उपक्रम फाउंडेशनच्या वतीनं राबवले जात असल्याचं पन्हाळकर यांनी सांगितलं.
समवेदना मेडिकल फाउंडेशन ही गेली 13 वर्ष महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील थॅलेसेमिया मुलांसाठी काम करत आहे. यामध्ये रुग्णांना लागणारे औषधे, त्यांना लागणारे थॅलेसेमियाचे कार्ड, त्यांना लागणारे औषधोपचार वगैरे शासनाकडून आपण पुरेपूर त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करतो आहे. यासाठी थॅलेसेमिया रुग्णांना अवेअरनेस, जनजागृती आपण उपक्रम राबवतो आहे संपूर्ण जिल्हाभर, संपूर्ण राज्य. त्यासाठी थॅलेसेमिया रुग्णांना जे काय माहिती आणि त्यांना काय अडचण असल्यास तिने आमच्याही संपर्क साधावं अशी मी आपणास विनंती करत आहे.
एकूणच वेळेवर निदान आणि योग्य उपचार याद्वारे थॅलेसिमिया विकारावर नियंत्रण ठेवणं शक्य आहे, यात शंका नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन राहुल जगताप आणि वृत्तसंकलन विभागासह ताज मुलाणी.